एकेकाळी देशातील आघाडीच्या राजकीय रणनीतिकारांपैकी एक असलेले प्रशांत किशोर आता राजकारणी आहेत. जनसुराज पक्षाचे प्रमुख प्रशांत किशोर यांनी 2025 मध्ये होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीत राज्यातील सर्व 243 जागांवर उमेदवार उभे करण्याची आणि निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्याचवेळी आता प्रशांत किशोर यांनीही निवडणूक लढवण्यासाठी देणग्यांबाबत आपली योजना उघड केली आहे. प्रशांत किशोर यांनी म्हटलंय की त्यांचा पक्ष निवडणुकीसाठी बिहारमधील जनतेकडून प्रत्येकी 100 रुपयांची देणगी मागणार आहे. नवीन पक्षासाठी इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याच्या योजनेच्या प्रश्नावर प्रशांत किशोर यांनी मंगळवारी सांगितलं की जनसुराजासाठी विकेंद्रित देणगी पद्धतीचा अवलंब करून देणगीतून किमान 200 कोटी रुपये उभे करण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. जनसुराज राज्यभरातील 2 कोटी लोकांकडून प्रत्येकी 100 रुपयांच्या तुटपुंज्या देणग्या मागणार असल्याचं सांगून लोक देणगी देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. अवैध दारू व्यवसाय आणि वाळू उत्खननात गुंतलेल्या माफियांकडून मिळणाऱ्या देणग्यांवर आपण अवलंबून राहू शकत नाही असं प्रशांत किशोर यांनी म्हटलंय. ते म्हणाले की आम्ही लोकांना 100 रुपये देणगी देण्यास सांगू, जेणेकरून जेव्हा जनसुराज पुढचे सरकार बनवेल तेव्हा भ्रष्टाचाराच्या मुळावर हल्ला होईल आणि सेवांसाठी लाच देणं आता भूतकाळातील गोष्ट होईल. अशा प्रकारे निवडणुकीपर्यंत 200 कोटीहून अधिक रक्कम जमवता येईल असं प्रशांत किशोर यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.